विस्ताराने पाहूयात. सुरुवातीला राजकीय वर्तुळातनं अत्यंत महत्त्वाची बातमी. घराणेशाही आणि पुतण्याच्या बंडामुळे chhagan bhujbal यांना mahayuti नं मंत्रिपदात स्थान दिलं नाही अशी एक शक्यता आहे. chhagan bhujbal स्वतः येवला मतदारसंघातून आमदार आहेत. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीमध्ये पुत्र पंकज भुजबळ यांचा समावेश आहे. राष्ट्रवादीतून बंडखोरी करत नांदगाव मतदारसंघातून पुतण्या sameer bhujbal यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली होती. sameer bhujbal यांच्या भूमिकेमुळे shivsena शिंदे गटात नाराजीचा सूर पसरलेला होता. त्यामुळे आमदार सुहास कांदे यांची सुद्धा अडचण झालेली होती आणि त्याचमुळे या सर्व कारणांमुळे कुठेतरी घराणेशाही आणि पुतण्याच्या बंडामुळे chhagan bhujbal यांना mahayuti नं मंत्रिपदात स्थान दिलं नाही अशी एक शक्यता चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. प्रांजल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. प्रांजल, खरं तर घराणेशाही आणि पुतण्याच्या बंडामुळे भुजबळांना mahayuti नं मंत्रिपदात स्थान दिले नाही अशी एक शक्यता आहे. काल मात्र chhagan bhujbal यांनी मेळाव्याच्या दरम्यान बोलताना फडणवीसांचा आपल्याला आग्रह होता, त्यांना मला मंत्रिपद मिळालं पाहिजे असा आग्रह होता असं नमूद केलेलं होतं. नेमकं आता काय कारण सांगितलं जातंय आणि ही भूमिका अजित पवार गटाची होती की mahayuti ची?
ऋतुजा, खरं आपण जर बघितलं तर आज अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. मात्र आज, आज देखील chhagan bhujbal आपल्या नाशिकच्या घरी आहेत, भुजबळ फार्मवर तिथे आहेत, अधिवेशनाला ते गेलेले नाहीत. काल देखील आपण जर बघितलं तर त्यांनी मेळावा देखील घेतलेला होता आणि आपली नाराजी देखील काल देखील उघड उघडपणे बोलूनही दाखवली होती. मात्र भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न देण्यामागे नक्की कारण काय, त्यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी जो मराठा विरोधात म्हणजे ओबीसी खरं तर लढा हा दिला होता ते कारण आहेत, किंवा अनेक कारण खरं तर चर्चेत आहेत. मात्र त्यासोबतच आपण जर बघितलं तर घराणेशाही आणि पुतण्याच्या बंडामुळे छगन भुजबळांना डावलण्यात आले का अशी देखील चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगली आहे. आपण जर बघितलं तर chhagan bhujbal हे स्वतः येवला मतदारसंघातून आमदार आहेत. यासोबतच पुत्र पंकज भुजबळ हे देखील आमदार आहेत. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत त्यांचा समावेश होता. यासोबतच राष्ट्रवादीतून बंडखोरी करत नांदगाव मतदारसंघातून sameer bhujbal यांनी अपक्ष उमेदवारी केलेली होती. आपण जर बघितलं तर मुंबई अध्यक्षपदातच sameer bhujbal यांनी राजीनामा हा दिलेला होता आणि यामुळे खरं तर जे शिवसेनेचे तिथले नांदगावचे स्थानिक आमदार आहेत सुहास कांदे यांची देखील मोठी अडचणी झाली होती. अनेक वाद खरं तर त्या निवडणुकीत देखील बघायला मिळते आणि एकंदरीतच ही सर्व पार्श्वभूमी बघता कुठेतरी छगन भुजबळांना घराणेशाही आणि पुतण्याच्या या बंडामुळे डावलण्यात आले का असं देखील आता बोललं जात आहे.
निश्चित प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.